नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका नवीन व्हिडिओला घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त क्रीडाप्रेमींपर्यंत शेअर करा. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच नक्कीच बघा. आजचा व्हिडिओ हा आपण पुणेरी पलटण संघाचे मुख्य प्रशिक्षक ajay thakur यांच्या कबड्डी कारकिर्दीचा आढावा आणि त्यांनी आतापर्यंत कबड्डी क्षेत्रामध्ये काय काय पदे भूषवलेली आहेत आणि त्यांचा पुणेरी पलटण संघाचा मुख्य कोच होण्यापर्यंतचा प्रवास कसा होता हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. प्रो कबड्डी लीग दोन हजार पंचवीसचा हंगाम आता अखेरच्या टप्प्यात आलेला असून प्रत्येक संघ हा विजयासाठी आसुसलेला आहे. नेमकं अखेरीस विजेता कोण ठरणार हे आता काही दिवसांवर येऊन ठेपलेलं आहे. दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिल्ली येथे अंतिम सामना रंगणार आहे. नेमक्या अंतिम सामन्यात दोन संघ कोण असणार आहे याची आपण माहिती घेणार आहोत. पण आता आज आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुणेरी संघाचे मुख्य कोच ajay thakur यांच्या क्रीडाविषयक कारकिर्दीतला आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. प्रो कबड्डी लीग दोन हजार पंचवीसला सुरुवात झाल्यापासून प्रत्येक सामन्यागणिक पुणेरी पलटणची व्यूहरचना आखण्यात यशस्वी ठरलेले प्रशिक्षक ajay thakur यांचे प्रत्येक सामन्या सामन्यात त्यांनी केलेली स्ट्रॅटेजी आणि खेळाडूंना केलेले मोलाचे मार्गदर्शन हे पुण्याच्या विजयाचे का कारण ठरत आहे. प्रत्येक सामन्यात पुण्याचा कर्णधार अस्लम इनामदार यांनी चाणाक्षपणे नेतृत्व करत पुणेरी संघाला चांगले यश मिळवून दिलेले आहे. त्या यशामागे त्यांचे प्रशिक्षक ajay thakur यांचे देखील मोलाचे मार्गदर्शन ठरलेले आहे. नेमके ajay thakur कोण आहेत, सध्या ते काय करत आहे आणि प्रो कबड्डी लीग मुख्य प्रशिक्षक पुण्याचे होण्यापर्यंत त्यांचा प्रवास कसा होता हे आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चॅनलला जर नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त क्रीडाप्रेमींपर्यंत शेअर करा. ajay thakur यांचं पूर्ण नाव आहे अजय छोटूराम ठाकूर. त्यांचा जन्म एक मे एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी झालेला होता. स्थळ दाबोटा, नालागड, हिमाचल प्रदेश, भारतातलं ठिकाण आहे एक. शिक्षण त्यांचं सरकारी पदव्युत्तर महाविद्यालय नालागड येथे झालेलं आहे. नोकरी सध्या ते हिमाचल प्रदेश पोलीसमध्ये डी एस पी या पदावरती दोन हजार सतरापासून ते कार्यरत आहेत आजपर्यंत. त्यांचा खेळ कबड्डी आहे. कबड्डी या खेळामध्ये ते रेडर आहेत आणि ते प्रो कबड्डी लीगचे खेळाडू आहेत. प्रो कबड्डी लीग खेळण्याआधी ते कुठे खेळलेले होते? क्लबमध्ये ते बेंगळुरू बुल्समध्ये दोन हजार चौदा ते स पंधरामध्ये खेळलेले आहे. पुणेरी पलटणमध्ये दोन हजार सोळा ते सतराला खेळलेले आहेत.
तमिळ तलैवाजला दोन हजार सतरा ते दोन हजार वीसपर्यंत खेळलेले आहेत. दबंग दिल्लीमध्ये दोन हजार एकवीस ते बावीसच्या दरम्यान ते खेळलेले आहेत. संघ भारताचा राष्ट्रीय कबड्डी संघ आणि हिमाचल प्रदेशच्या संघाकडून ते कबड्डी खेळलेले आहेत. प्रशिक्षक त्यांना लाभलेले आहे भास्करन काशीनाथन आणि बलवान सिंग सर हे त्यांचे दोन प्रशिक्षक त्यांना आतापर्यंत मार्गदर्शन त्यांना लाभलेलं आहे. त्यांचे विक्रम कोणते कोणते त्यांनी विक्रम केले ते आपण जाणून घेऊयात. भारताचे राष्ट्रीय स्तरावर प्रतिनिधित्व त्यांनी केलेलं आहे. आशियाई खेळ दोन हजार चौदामध्ये इंचॉन इथे त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. दोन हजार अठरामध्ये जकार्ता येथे आशियाई खेळात त्यांनी भारताचे प्रतिनिधित्व केलेलं आहे. दोन हजार सोळाच्या कबड्डी विश्वचषकामध्ये त्यांनी भारताचं नेतृत्व केलेलं आहे. आशियाई कबड्डी स्पर्धा दोन हजार सतरा इथे त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. दोन हजार अठरामध्ये दुबई कबड्डी मास्टर्स, आशियाई इंडोर गेम्स दोन हजार सात इंचॉन, आशियाई इंडोर आणि मार्शल आर्ट्स गेम दोन हजार तेरा इंचॉन. त्यांना कबड्डी खेळासाठी त्यांचे चुलत भाऊ राकेश यांच्याकडून त्यांनी प्रेरणा घेतली होती. राकेश हे देखील आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचे प्रतिनिधित्व केलेले खेळाडू आहे. त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन ते कबड्डी या क्षेत्रामध्ये उतरलेले होते. त्यांच्या वडिलांचं नाव आहे छोटूराम आणि आईचं नाव आहे राजिंदर कौर. कबड्डीची सुरुवात त्यांनी कशी केली हे आपण जाणून घेऊयात. इंडस्ट्रियल नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये एअर इंडियाचे त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. दोन हजार सतरामध्ये भारतीय पुरुष कबड्डी संघाचे नेतृत्व करीत त्यांनी सुवर्णपदक भारतीय संघाला मिळवून दिलेलं होतं. सत सदुसष्टाव्या राष्ट् वरिष्ठ राष्ट्रीय कबड्डी चॅम्पियनशिप दोन हजार वीसमध्ये हिमाचल प्रदेश पुरुष संघाचे नेतृत्व देखील त्यांनी केलेले होते. प्रो कबड्डी लीगची त्यांची कारकीर्द कशी होती याचा थोडक्यात आपण आढावा घेऊया. पहिला हंगाम त्यांनी बेंगलुरू बुल्स या संघाकडून खेळताना पंधरा सामने खेळताना एकशे बावीस रेड पॉईंट्स आणि पाच टॅकल पॉईंट त्यांनी मिळवलेले होते. दुसरा हंगाम त्यांनी बेंगलुरू बुल्सकडून खेळतानाच तेरा सामने खेळताना एकोणऐंशी रेड पॉईंट, एक टॅकल पॉईंट. तिसरा हंगाम पुणेरी पलटण चौदा सामने बावन्न रेड, चार टॅकल पॉईंट. पाचवा चौथा हंगाम पुणेरी पलटण सोळा सामने त्रेसष्ट रेड, एक टॅकल पॉईंट. पाचवा हंगाम तमिळ थलायवाज बावीस सामने दोनशे तेरा रेड, नऊ टॅकल पॉईंट. सहावा हंगाम तमिळ थलायवाज बावीस सामने दोनशे तीन रेड, नऊ एक टॅकल पॉईंट. सातवा हंगाम तमिळ थलायवाज तेरा सामने अठ्ठावन्न रेड पॉईंट्स. कबड्डी विश्वचषक दोन हजार सोळामध्ये विश्वचषकात सर्वाधिक रेड पॉईंट्ससह नंबर एकचा रेडर ते होते. एकूण विश्वचषकात त्यांनी अडुसष्ट रेड पॉईंट्स त्यांच्या नावावर होते. हा एक विक्रमच होता. दोन हजार सोळाच्या विश्वचषक अंतिम सामन्यात इराणविरुद्ध भारतीय संघ पिछाडीवर असताना मोक्याच्या वेळी ajay thakur यांनी रेड रेड मारताना एकूण चार खेळाडूंना बाद करत भारताला आघाडी मिळवून दिली होती. हे सामन्याचं टर्निंग पॉईंट होता. दोन हजार सोळाच्या कबड्डी विश्वचषकात ते मॅन ऑफ the tournament ठरलेले होते. प्रो कबड्डी लीगच्या पहिल्या सीझनमध्ये ajay thakur यांनी सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या रेडर्समध्ये चौथे स्थान पटकावलेले होते. ajay thakur यांना विविध प्रकारच्या पुरस्कारांनी सन्मानित केलेले आहे. दोन हजार एकोणीस साली त्यांना पद्मश्री आणि अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. सध्याचं पद त्यांचं आहे प्रो कबड्डीचा दोन हजार पंचवीसच्या या वर्षीच्या हंगामात ajay thakur sir हे पुणेरी पलटण संघाचे हेड कोच म्हणजे अर्थातच मुख्य प्रशिक्षक म्हणून कार्यरत आहेत. अशा प्रकारे आज आपण पुणेरी पलटण संघाचे मुख्य प्रशिक्षक ajay thakur sir यांच्या कबड्डी कारकिर्दीचा आढावा देणारा व्हिडिओ बनवलेला आहे. प्रो कबड्डी लीग हंगाम आता अखेरच्या टप्प्यात आलेला असून प्रत्येक संघ हा विजयासाठी आसुसलेला आहे. आता बाद फेरी बाद फेरीचे सामने रंगतदार होतात होत असतानाच नेमके ajay thakur sir आणि अस्लम इनामदार कोणती स्ट्रॅटेजी वापरून आपल्या संघाला विजेतेपद पटकावण्यास प्रवृत्त करतील आणि खेळाडूंकडून खेळाडूंकडून ते कशी कामगिरी करून घेतात याकडे सर्व महाराष्ट्राच्या नव्हे तर सर्व सर्व क्रीडाप्रेमींचे लक्ष लागून झालेले आहे. नक्कीच पुणेरी पलटण संघ दोन हजार पंचवीसच्या या हंगामात चांगली कामगिरी करून विजेतेपद पटकावेल अशी आपण क्रीडाप्रेमींनी अपेक्षा आहे. आणि या हंगामातील पुणेरी पलटण संघाचा खेळ पाहता आणि अस्लम इनामदार तसेच त्यांचे मुख्य कोच ajay thakur sir यांची प्रत्येक सामन्याजनिक असलेली व्यूहरचना आणि खेळाडूंकडून त्यांनी केलेले चांगले मार्गदर्शन, खेळाडूंसाठी त्यांनी केलेले चांगले मार्गदर्शन हेच पुण्याच्या विजयाचे पुण्याच्या विजयाचे गमक ठरत आहेत. नक्कीच यावर्षीच्या दोन हजार पंचवीसच्या हंगामात पुणेरी पलटण संघ विजयी ठरेल यात वावगे ठरणार नाही. त्याचप्रमाणे आपण आशा करूयात आणि पुणेरी संघाला पुढील त्यांच्या सामन्यासाठी मा पुणेरी संघाला आपण चांगल्या कामगिरीसाठी प्रोत्साहित करूयात. आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पुणेरी पलटण संघाचे मुख्य कोच ajay thakur sir यांच्या क्रीडा कारकिर्दीचा आढावा घेणारा आपण व्हिडिओ बनवला आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त क्रीडाप्रेमींपर्यंत शेअर करा. आणि माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद. जय हिंद.